महिलांनो, जर तुम्ही साड्यांचा व्यवसाय करत असाल तर अगदीच चांगली गोष्ट आहे, पण थोडंसं जर तुम्ही साड्यांपासून थोडं लांब आले तर किती छान होईल ना. मंडळी, तुम्हाला काय असतं याच्यामध्ये फायदा होत असतो. जे तुम्ही कलेक्शन बघतात, जे कलेक्शन मी तुम्हाला आज दाखवणार आहे ते कलेक्शन खूप बेस्ट असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला वेस्टर्न वेअर नाही दाखवते मी तुम्हाला, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे शॉर्ट कुर्तींचं कलेक्शन. थोडं कुर्तीचं कलेक्शन ठेवा आणि त्याच्यासोबत शॉर्ट कुर्ती ठेवा, बघा कसा फायदा होतो तुमच्या व्यवसायात. चला आज तसेच कलेक्शन आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. अजमेरा फॅशन तुम्हाला प्रत्येक प्रॉडक्ट देत असतं. Sari, suit, lehenga, kids wear, men's wear, ethnic wear, matching collection म्हणजे की टोटल कलेक्शन आणि सर्व प्रॉडक्ट मध्ये वेगवेगळे प्रकार सुद्धा तुम्हाला देत असतात. तसंच काहीतरी कुर्तींचं कलेक्शन बघितलं असेल पण कधी शॉर्ट कुर्ती ऐकली असेल पण बघितली नसेल, पण चला आपण शॉर्ट कुर्तीचं कलेक्शन बघूया. या ठिकाणी तुम्हाला शॉर्ट कुर्ती खूपच मस्त म्हणजे की आता याचं खूप म्हणजे की ट्रेंडिंग चालू आहे, आपण म्हणतो ना खूप ट्रेंडिंग कलेक्शन हवं असतं महिलांना, त्याच पद्धतीने तुम्ही बघू शकता खूप सुंदर यामध्ये तुम्हाला फ्लेअर मिळणार आहे. व्ही नेक सोबत तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे आणि यामध्ये तुम्हाला साईजेस सर्व मिळतात. एस पासून डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल तुम्हाला जी साईज हवी असेल किंवा तुमच्या व्यवसायात तुम्हाला जर अजून साईज किंवा प्रकार ऍड करायचे असेल तर तुम्ही इथे आल्यानंतर नक्कीच सांगू शकता. पुढचं अजून एक कलेक्शन आहे, त्यामध्ये खादी कॉटनचं खूप सुंदर शॉर्ट कुर्ती तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. मल्टी कलरचं खूप छानपैकी याच्यामध्ये हत्तीचं काम केलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता शेवटच्या साईडला जी लेस आहे खूप सुंदर या ठिकाणी बनवली गेली आहे. यामध्ये कमीत कमी तुम्हाला पाच पीस, सहा पीस असं कंपल्सरी घेणं खूप गरजेचं आहे. बघा काय आहे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत आणि बऱ्याच महिला कसं म्हणतात इथे आल्यानंतर आम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे पण एक किंवा दोन पीस मिळेल का, याला काही अर्थ आहे का? बिलकुल नाही. मग तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला बल्क वाईज घेणं खूप गरजेचं आहे. ही सिंपल कुर्ती आहे, शॉर्ट कुर्ती खूप सुंदर आहे, प्रिंटेड मध्ये आहे आणि यामध्ये पण तुम्हाला प्रत्येक याच्यामध्ये सायझेस मिळून जात असतात. आता शॉर्ट कुर्ती आपण म्हटलं की यामध्ये सायझेस मेंटेन करणं खूप गरजेचं आहे आणि इथे मेन गोष्ट इंटरेस्टिंग अशी आहे की जर तुम्हाला एका प्राइस मध्ये वेगवेगळे प्रकार बघायचे असतील तर ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळत असतात. त्याच पद्धतीने आपण दुसरं कलेक्शन बघूया. कॉलर पॅटर्न मध्ये खूप सुंदरसं प्रिंटेड मध्ये आणि फॅन्सी बटन सोबत तुम्हाला ही शॉर्ट कुर्ती या ठिकाणी मिळून जाणार आहे. कलर, डिझाईन, प्रकार तुम्हाला या ठिकाणी खूप जास्त ऑप्शन मिळत असतात. कस्टमर तुम्ही बघू शकता, कस्टमरांचा रश कायमस्वरूपी या ठिकाणी असतो. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिला जातो का की तुमच्या मनात खूप जास्त प्रश्न असतात आणि बरेच लोक सुरतमध्ये आले की अजमेरा फॅशन खूप फेमस आहे म्हणून त्यांना एक्साइटमेंट असते की अजमेरा फॅशन नेमकं काय आहे आणि ते कशामध्ये डील करत असतात आणि कशा प्रकारे तिथे गेल्यानंतर आमच्यासोबत जे आहे डील केलं जाईल. तर त्याच पद्धतीने तुम्हाला एक सेल्स पर्सन दिला जातो. तुम्ही या इथे बिंदास त्यांच्यासोबत सर्व गोष्टी शेअर करा. जशी हे बघा किती सुंदर आहे, मस्त आहे की नाही. बॅक अँड फ्रंट दोघं साईडला तुम्हाला प्रिंटेड मध्ये शॉर्ट कुर्ती ही मिळून जाणार आहे. कलर डिझाईन खूप जास्त आहे, खूप जास्त व्हरायटीज आहे, एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही होत, त्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे पीडीएफचं.
स्क्रीनवर नंबर दिलेला असतो, त्याच्यावर तुम्हाला एकदा कॉल करायचा आहे, त्यांना सांगायचं आहे की स्पेसिफिक आम्हाला शॉर्ट कुर्तीचं कलेक्शन बघायचं आहे, तर तुम्हाला सेल्स पर्सन दिलं जातं ऑनलाईन मध्ये सुद्धा, म्हणजे ऑनलाईनची टीम आहे प्रॉपर लँग्वेज प्रमाणे, तर ते तुम्हाला मराठीत सांगत असतात की मॅम सर तुम्हाला कुठलं कलेक्शन बघायचं आहे, शॉर्ट कुर्ती तर शॉर्ट कुर्तीची पीडीएफ ते तुम्हाला पाठवून देतील. जसं तुम्ही हे बघू शकता कॉटन मध्ये आहे, खूप सुंदर तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. अरे हे तर फ्रंट साइड आहे, मी तर तुम्हाला बॅक साइड दाखवत होती, हे फ्रंट साइड आहे. खूप सुंदर या ठिकाणी तुम्हाला फॅन्सी बटनचं जे आहे कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. व्यवसाय फक्त स्टार्ट होतो पंचवीस हजारात, जास्त आपल्याला पैसे गुंतवायचे नाहीये. या ठिकाणी तुम्हाला पंचवीस हजार जर स्पेसिफिक फक्त एकच आयटम ठेवायचं असेल, म्हणजे की एकच प्रोडक्ट ठेवायचं असेल कुर्तीमध्ये, शॉर्ट कुर्तीमध्ये, तर तुम्ही शॉर्ट कुर्ती सुद्धा पंचवीस हजाराच्या घेऊन जाऊ शकता. बघा तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, तुम्हाला माहिती तुमच्या एरियामध्ये कलेक्शन कसे डिमांडेड चालत असतात, त्याच पद्धतीने तुम्ही इथे आल्यानंतर सांगू शकता. जसं हे कलेक्शन बघत आहात, लॉंग कुर्तीमध्ये आपण आलिया कट बघत असतो, त्याच पद्धतीने सेम शॉर्ट कुर्तीमध्ये सुद्धा व्ही नेक आणि आलिया कटचं पॅटर्न दिलेला आहे. म्हणजे तुम्ही एक तुमच्यासाठी अजून एक इंटरेस्टिंग आणि मजेदार गोष्ट आहे, ती म्हणजे ऑनलाईनचं वेबसाईट आहे मीशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट याच्यावर तुम्ही जास्त सेल करू शकता, कारण मुलींचा हा जास्त टेस्ट आहे, म्हणून मुली सोशल मीडियावर जास्त कनेक्टेड असतात, म्हणून तुम्ही हा व्यवसाय सुद्धा एक ऑनलाईनचा शॉप ओपन करून आपला हा व्यवसाय पळवू शकतात. नक्कीच या ठिकाणी भरपूर कलेक्शन आहे, पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं अजिबात शक्य नाही होत. नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. आणि मेन तर म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.